नमस्कार प्रिय दर्शकांनो, मी आज आपल्या Thet Varta चॅनलवर एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. कार्यक्रम आणि मिरवणुकीत लेझर लाईट आणि डीजे वापरण्याचे वैज्ञानिकदृष्ट्या काय परिणाम होतात किंवा काय दुष्परिणाम होतात यावर आज आपण प्रकाश टाकू. हे केवळ मनोरंजनासाठी वापरले जाते, पण त्यामुळे आरोग्याला होणारा धोका खूप गंभीर आहे. चला तर मग समजून घेऊयात. तर आपण प्रथम लेझर लाईट्स बद्दल बोलूयात. लेझर ही एक केंद्रित प्रकाश किरण असते, जी डोळ्यांसाठी आणि त्वचेसाठी अत्यंत धोकादायक असते. वैज्ञानिक अभ्यासानुसार लेझर लाईट्समुळे डोळ्यांच्या रेटिनावर जखम होऊ शकते, ज्यामुळे अंधत्व किंवा दृष्टी कमी होण्याचा धोका देखील संभवतो. उच्च शक्तीच्या लेझरमुळे डोळ्यांना तात्काळ नुकसान होऊ शकते, जसे की रेटिनल बर्न्स किंवा दृष्टी अस्पष्ट होणे. त्वचेवरही जळण्याचा धोका असतो, विशेषतः जवळून एक्सपोजर झाल्यास. भारतातही मिरवणुकीत डीजे सोबत वापरल्या जाणाऱ्या लेझर बीम्समुळे रेटिनल इंजुरीच्या केसेस वाढण्याचा धोका संभवतो. आता आपण डीजे आणि जोरदार संगीताबद्दल बोलूया. डीजे सिस्टम मधून येणारा आवाज अनेकदा पंच्याऐंशी डेसिबलपेक्षा जास्त असतो, जो दीर्घकाळ ऐकल्याने कानांच्या आतील हेअर सेल्सला नुकसान करतो आणि त्यामुळे कायमस्वरूपी श्रवणशक्ती कमी होऊ शकते. यामुळे कानात सतत आवाज येणे, तणाव, चिंता आणि नैराश्य येण्याचा धोका संभवतो. हृदयरोग, स्ट्रोक आणि उच्च रक्तदाब यासारख्या हृदयविकारांचा धोकाही संभवतो. भारतातील विविध सणांमध्ये जोरदार संगीतामुळे वीस टक्के लोकांना कान दुखणे किंवा सूज येण्याच्या तक्रारी येतात. आपण सोशल मीडियावर किंवा विविध बातम्यांमध्ये नेहमी पाहतो, जोरदार डीजे संगीतामुळे ब्रेन हेमरेज, हार्ट अटॅक यामुळे मृत्यू झाला. भारतातील शहरांमध्ये ध्वनी प्रदूषणामुळे श्रवणशक्ती कमी होण्याचा धोका वाढल्याचं बोललं जातं. दर्शकांनो, हे दुष्परिणाम टाळण्यासाठी कार्यक्रम आयोजकांनी वैज्ञानिक मार्गदर्शन घ्यावं, लेझर आणि डीजे वापर मर्यादित करावा आणि आरोग्याच्या नियमांचे पालन करावे. विश्व स्वास्थ्य संघटनेनुसार ध्वनी पंच्याऐंशी डेसिबलपेक्षा जास्त नसावा. आपण सर्वांनी सुरक्षितपणे उत्सव साजरे करूया. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.